अखिल भारतीय काँग्रेस कमिटीकडून 26 आणि 27 डिसेंबर रोजी बेळगाव येथे शताब्दी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे महाअधिवेशन होणार आहे. या अधिवेशनाला सोनिया गांधी, राहुल गांधी, प्रियंका गांधी आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, राष्ट्रीय पातळीवरील पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी कराड येथे दिली आहे. महात्मा गांधींनी काँग्रेस पक्षाची अध्यक्षपदाची धुरा एकदा सांभाळली होती. त्या घटनेला 100 वर्ष पूर्ण होत असल्याने बेळगावला शताब्दी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे.
येत्या 26 आणि 27 डिसेंबरला कर्नाटकमधील बेळगाव येथे अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचं एक महाअधिवेशन होणार आहे. 26 तारखेला कार्यकारिणीची बैठक होईल आणि 27 तारखेला जाहीर सभा होणार आहे. 100 वर्षापूर्वी याच दिवशी महात्मा गांधींनी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाची धुरा स्वीकारली होती. महात्मा गांधी काँग्रेस पक्षाचे एकदाच अध्यक्ष होते आणि त्या अध्यक्षपदाच्या कार्यकारिणीच्या बैठकीला 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्याकरता काँग्रेस पक्षानं शताब्दी महोत्सव साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम 26-27 डिसेंबरला बेळगाव येथे होणार आहे.
प्रमुख कोण कोण उपस्थित राहील?
सर्व सर्व काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते, देशातल्या काँग्रेस पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेते, सर्व विशेष निमंत्रित ते त्या अधिवेशनाला हजर राहणार आहेत.
Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.